नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा भाजपला घरचा आहेर, राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नुकतंच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आळंदीत झालेल्या कार्यक्रमामध्ये समर्थ रामदास हे छत्रपती शिवरायांचे गुरु होते, त्यांच्यामुळे छत्रपती शिवरायांना पुढील कार्य करता आलं असं वक्तव्य केलं होतं. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी देखील योगी आदित्यनाथ यांनी केलेला दावा बरोबर नाही असं म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु या जिजाऊ माँसाहेबच होत्या या गोष्टीचा पुनरुच्चार केला आहे. दरम्यान शरद पवारांच्या या भूमिकेच्या पाठोपाठ आता पवारांचे पुतणे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या संदर्भात आक्रमक भूमिका घेत भाजपला घरचा आहेर दिला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना अजित पवार म्हणाले, राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांची जडणघडण केली, ही आमची ठाम भूमिका आहे. दरम्यान या संदर्भात शरद पवारांनी जसं योगी आदित्यनाथ यांना खडेबोल सुनावले त्याच पद्धतीने अजित पवार यांनी देखील ठामपणे ही बाब आपल्या वक्तव्यातून अधोरेखित केली. तसंच योगी आदित्यनाथ यांच्या वक्तव्याचं खंडन केलं. एवढंच नाही तर राजकारणात, राजकीय व्यासपीठात आणि धार्मिक कार्यक्रमात बोलत असताना आपण काय बोलतोय काय नाही, आपल्या वक्तव्याचा काय परिणाम होईल याचा विचार करून आणि तारतम्य ठेवून बोलावं. एवढंच नाही तर इथून पुढे अशा कोणतेही वक्तव्य खपवून घेतले जाणार नाही. त्याचबरोबर मित्रपक्ष असो किंवा कोणीही असो, कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी असे वादग्रस्त वक्तव्य करणं टाळावेत. उत्तर प्रदेश सारख्या राज्याचे मुख्यमंत्री असलेल्या योगींच्या तोंडातून ही भाषा शोभत नाही. मुख्यमंत्री पदावरती असलेल्या व्यक्तीने अगदी जबाबदारपणे भाष्य करावं, एवढंच नाही तर अभ्यास करूनच भाष्य करावं असं देखील यावेळी अजित पवारांनी योगी आदित्यनाथ यांना सुनावलं आहे. मात्र शरद पवारांच्या पाठोपाठ आता अजित पवारांनी देखील या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून भाजपच्या नेत्यांनी मात्र या संदर्भात मौन बाळगल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.